तुम्ही देव आहे हे सिद्ध करू शकता का? हा प्रश्न महाविद्यालयात शिकणाऱ्या विवेकानंदांनी रामकृष्ण परमहंस या त्यांच्या गुरूंना विचारला. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर नरेंद्र महाविद्यालयात जाऊ लागला. तेथे शिकविल्या जाणाऱ्या विषयात त्याला चांगली गती असली तरी आता तो एका विचाराने सतत अस्वस्थ असे. लहानपणापासून त्याला देवाची खूप आवड होती. मूर्तीची पूजा करावी, तिला फुले वाहावीत, तिच्यापुढे डोळे मिटून ध्यान करीत बसावे हे त्याला आवडत असे. मोठे झाल्यावर मात्र त्याला देव ह्याविषयी अधिक सखोल प्रश्न पडू लागले. देव म्हणजे काय? तो कसा असतो? कुठे असतो? त्याला कोणी पाहिले? आपल्याला कोणी देव दाखवू शकेल का? असे असंख्य प्रश्न त्याला पडत असत. महाविद्यालयातील तत्त्वज्ञानाचा अभ्यास त्याला या विचाराकडे प्रवृत्त करत असे. या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी तो अनेकांना भेटला, पण कोणीच त्याचे समाधान करू शकले नाही. नरेंद्रने सरळ आणि रोखठोक प्रश्न विचारले, पण त्याची तितकीच सरळ आणि रोखठोक उत्तरे मात्र त्याला कोणी देऊ शकले नाहीत. कोणीही साधू सत्पुरुष भेटला की नरेंद्र त्यांना सरळ प्रश्न करी, महाराज, आपण देव पाहिला आहे का? केवळ हिंदूच नव्हे तर ख्रिस्ती, मिशनरी आणि मुसलमान फकीरांनाही त्याने हा प्रश्न विचारला, पण कोणीही त्याला स्पष्टपणे हो असे उत्तर देऊ शकले नाही. देवाच्या शोधात नरेंद्रची अस्वस्थता मात्र दिवसेंदिवस वाढत होती. नरेंद्र ज्या महाविद्यालयात जात होता त्या जनरल असेंब्ली कॉलेजचे प्राचार्य विल्यम हेस्टी हे होते. नरेंद्रविषयी त्यांना अभिमान होता. अशी बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती असलेला विद्यार्थी जगातील अन्य देशातही क्वचितच असेल असे ते म्हणत. एकदा ते वर्गात विल्यम वर्ड्सवर्थची एक्सकर्शन ही सुप्रसिद्ध कविता शिकवत होते. त्यामध्ये एक्स्टसी असा एक शब्द आहे. समाधीसारख्या या स्थितीत मनाची कोणती आणि कशी अवस्था असते हे ते रंगवून जाऊन वर्णन करीत होते. ईश्वराप्रत जाऊन पोहोचलेल्या माणसाला ही अवस्था प्राप्त होते असे त्यांनी सांगितले. ईश्वर शब्द ऐकल्याबरोबर नरेंद्र उभा राहिला आणि त्याने विचारले, सर, आपण ईश्वराप्रत पोहोचलेले आहात का? आपण ईश्वर पाहिला आहे का? प्राध्यापक हेस्टी म्हणाले, नाही रे मित्रा, मी देव पाहिलेला नाही. पण तुला या विषयाची खरोखर आवड आणि कळकळ असेल तर तू दक्षिणेश्वरला जा. तेथील कालीमातेचा पुजारी रामकृष्ण परमहंस नावाचे आहेत.
त्यांना अशी वारंवार समाधी लागते आणि त्यांनी देव पाहिला आहे असे म्हणतात. नरेंद्रने यापूर्वीही केव्हातरी रामकृष्ण परमहंस यांचे नाव ऐकले होते, पण प्राचार्यांनी त्यांचा उल्लेख केल्यावर नरेंद्रची रामकृष्ण परमहंस यांच्या भेटीची इच्छा अधिकच तीव्र झाली. नरेंद्रच्या घराजवळच सुरेंद्रनाथ मित्र नावाचे एक गृहस्थ राहत. ते रामकृष्णांचे शिष्य होते. एके दिवशी त्यांच्याकडे रामकृष्ण परमहंस येणार होते, म्हणून त्यांनी एक घरगुती कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमात भजन म्हणण्यासाठी त्यांनी नरेंद्रला आमंत्रण दिले. त्याचा आवाज खूप गोड होता आणि तो भजने उत्तम म्हणत. नरेंद्रला सुद्धा रामकृष्ण परमहंस यांची भेट झाली तर हवीच होती, म्हणून त्याने लगेच होकार दिला. संध्याकाळी नरेंद्र सुरेंद्रबाबूंकडे गेला तेव्हा रामकृष्ण आलेलेच होते आणि ती खोली माणसांनी गच्च भरली होती. नरेंद्र तसाच दाटीवाटीने त्या लोकांमध्ये जाऊन बसला. प्रथमदर्शनी तरी त्याला रामकृष्ण परमहंस ह्यांच्यामध्ये काहीच विशेष वाटले नाही. भजनाची वेळ झाल्यावर नरेंद्रने सुरेलपणे गोड आवाजात भजने म्हटली. ती ऐकताना रामकृष्ण अगदी तल्लीन झाले आणि त्यांची समाधी लागली. नरेंद्रला त्यावेळी ते एकदम वेगळे भासले. कार्यक्रम आटोपल्यावर रामकृष्णांनी सुरेंद्रबाबूंकडे नरेंद्रविषयी चौकशी केली. नंतर त्यांनी नरेंद्रकडे बराच वेळ निरखून पाहिले आणि मग म्हणाले, बाळ नरेन, एकदा दक्षिणेश्वरला ये ना. सुरेंद्रबाबूकडे वळून रामकृष्ण त्यांना म्हणाले, या मुलाच्या आवाजात एक स्वर्गीय सौंदर्य आहे. हा मुलगा काही वेगळाच आहे. त्याला एकदा दक्षिणेश्वरला घेऊन या. पंधरा जानेवारी अठराशे ब्याऐंशीचा तो दिवस. त्या दिवशी संध्याकाळी नरेंद्र, सुरेंद्रबाबू आणि तीन चार मित्रांनी दक्षिणेश्वरला जाण्याचे निश्चित केले. सुरेंद्रबाबूंच्या घोडागाडीतून ते तिघे पोहोचले. तिथे रामकृष्ण परमहंसच्या खोलीत नेहमीप्रमाणे लोकांची खूप गर्दी होती. रामकृष्ण भक्तांशी बोलत होते. नरेंद्र आणि त्यांचे मित्र खोलीत पोहोचताच रामकृष्ण परमहंस यांचे लक्ष नरेंद्रकडे गेले आणि त्यांचा चेहरा आनंदाने खूप उजळून निघाला. त्यांनी प्रेमभराने त्यांचे स्वागत केले आणि एक भजन म्हणण्याचा आग्रह केला. त्या भजनाचा अर्थ असा होता, हे मना, आपल्या घरी परत चल. या संसाररूपी विदेशात परक्या देहाचा वेश घेऊन का उगाच हिंडत बसला आहेस? चल, स्वगृही परत चल. नरेंद्र तल्लीन होऊन गात होता आणि भजन ऐकता ऐकता रामकृष्णांची समाधी लागली. सर्व वातावरण भारून गेले होते.
थोड्या वेळाने रामकृष्ण भानावर आले आणि त्यांनी नरेंद्रला हाताला धरून शेजारच्या खोलीत नेले. तिथे त्यांच्या डोळ्यातून आसवांच्या धारा लागल्या. नरेंद्रला शेजारी बसवून घेऊन ते म्हणाले, किती रे उशीर केलास यायला. मी तुझी किती आतुरतेने वाट पाहत होतो. या संसारी लोकांच्या त्याच त्याच रडकथा ऐकून मला अगदी वीट आला आहे. माझ्या अंतःकरणातल्या आध्यात्मिक गोष्टी मी तुझ्याशिवाय कोणाजवळ बोलू? आणि मग ते एकदम त्याला म्हणाले, देवा, मी आपल्याला ओळखले आहे. आपण साक्षात नारायण आहात. ह्या जगातल्या लोकांचे दुःख दूर करण्यासाठी आपण नररूपाने जन्म घेतला आहे. नरेंद्रला या वाक्याचे खूप आश्चर्य वाटले. हा माणूस वेडा तर नाही, असा विचार त्याच्या मनात आला. त्याने रामकृष्णांना विचारले, आपण देव पाहिला आहे का? तर ते म्हणाले, हो, मी देव पाहिला आहे. आत्ता तुला पाहतो आहे तसाच, कदाचित त्याहूनही अगदी स्पष्टपणाने. नरेंद्रला इतके ठाम उत्तर देणारी ही पहिलीच व्यक्ती होती. त्या उत्तराने तो खूप प्रभावित झाला. एवढ्यात रामकृष्णांनी मिठाई आणली आणि ते आपल्या हाताने ती त्याला भरवू लागले. नरेंद्र म्हणाले, अहो, माझे मित्र बाहेर आहेत, त्यांना सोडून मी मिठाई कशी खाऊ? रामकृष्ण म्हणाले, त्यांना मी नंतर देईन, आधी माझ्या देवाच्या मुखात मला मिठाई भरवू दे. असे म्हणून त्यांनी नरेंद्रला खूप मिठाई खाऊ घातली. मग खोलीच्या बाहेर पडताना ते नरेंद्रला म्हणाले, आता लवकर परत येईन असे वचन दे आणि येताना तू एकटाच ये, कोणालाही बरोबर आणू नकोस. नरेंद्र नाही म्हणू शकला नाही. मग दोघे बाहेर येऊन बसले. छोटेसे प्रवचन करताना रामकृष्ण म्हणाले, जसा मी तुम्हाला पाहत आहे किंवा तुम्ही मला पाहत आहात, तसे आपण देवाला सुद्धा पाहू शकतो. पण देवाला बघण्याची तीव्र इच्छा आहे का कोणामध्ये? जो तो आपल्या आपल्या संसारात रमलेला आहे. हे शब्द ऐकताच नरेंद्र चकित झाला. आपल्या मनातील प्रश्नांना इतके स्वच्छ उत्तर मिळालेले पाहून त्याला आश्चर्य वाटले. रामकृष्णांना पुन्हा भेटलेच पाहिजे असे त्याने ठरवले. पाच फेब्रुवारी अठराशे ब्याऐंशी या दिवशी नरेंद्र पुन्हा एकदा रामकृष्णांकडे गेला. गेल्यावेळी त्यांनी सांगितले होते तसा तो एकटाच गेला. त्याला पाहताच रामकृष्णांना फार आनंद झाला. नरेंद्रची योग्यता नरेंद्रनी स्वतः तर ओळखली नव्हती, ती मात्र रामकृष्णांना जाणवली होती. त्यामुळे नरेंद्रच्या मनातील शंका लवकरात लवकर दूर करायची असे बहुधा त्यांनी आधीच ठरवून ठेवले असावे. म्हणून नरेंद्र आलेला पाहताच त्यांनी त्याला आपल्याबरोबर बसायला सांगितले आणि काही बोलण्याच्या आधीच आपल्या उजव्या पायाच्या अंगठ्याने त्याला स्पर्श केला.
त्याचबरोबर नरेंद्रला विचित्र असा अनुभव येऊ लागला. त्याचे डोळे उघडे होते आणि तो जमिनीवरच बसलेला होता. पण तरीही ती खोली, त्या खोलीतल्या सगळ्या वस्तू गरागरा वेगाने फिरत आहेत आणि नाहीशा होत आहेत असे त्याला भासू लागले. नुसत्या वस्तूच नाही तर आपण स्वतःही असेच कुठेतरी शून्यात विलीन होत आहोत असे त्याला जाणवले. नरेंद्रला ते काही सहन होईना आणि तो जोरात ओरडला, हे काय करत आहात तुम्ही मला? मला माझं घर आहे, घरी आई वडील आहेत, मला घरी जायचंय. त्याच्या या बोलण्यावर रामकृष्ण हसले आणि त्याच्या छातीवरून हात फिरवीत म्हणाले, ठीक आहे, ठीक आहे, आज एवढेच पुरे. वेळ येईल तेव्हा तुला सारं काही कळत जाईल. नरेंद्र पुन्हा भानावर आला. पाहतो तो सारे काही मूळच्यासारखेच जागेवर. त्याला कळेना की रामकृष्णांनी त्याला नेमके काय केले होते. तो जादूटोणा होता की मोहिनी विद्येचा प्रयोग? आपल्यावर त्यांनी हा प्रयोग का केला हेही त्याला कळेना. पण काहीही असले तरी या माणसापाशी काहीतरी विशेष आहे हे नरेंद्रला जाणवले आणि रामकृष्णांविषयीचे आकर्षण वाढून तो वारंवार त्यांच्याकडे येऊ लागला. त्यांच्या अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.